1 मे कामगार दिनाचं औचित्य साधत इमारत बांधकाम कामगारांना मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मोफत गृह उपयोगी संच वाटप. 150 मजुरांना नामदार गोगावले यांच्या हस्ते झाले गृहोपयोगी सामानांच्या संचाचे वाटप व आरोग्य तपासणी शिबिर. 900पेक्षा अधिक बांधकाम कर्मचाऱ्यांनी केली नोंद. मतदारसंघात 10,000पेक्षा जास्त इमारत व इतर बांधकाम कामगारांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचा नामदार गोगावले यांचा मानस. इमारत व इतर बांधकाम कामगार नोंदणी करण्यासाठी युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य विकास शेठ गोगावले व त्यांच्या टीमनं घेतला पुढाकार. राज्यभरात राज्य शासनामार्फत अनेक समाजोपयोगी योजना राबवल्या जात असून राज्य शासनामार्फत इमारत बांधकाम करणाऱ्या कामगारांसाठी देखील मोठी योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत इमारत व इतर बांधकामासाठी काम करणाऱ्या वयोगट 18 ते 60 वयोगटातील कामगारांना बांधकाम कामगार काम करत असलेल्या बार बेंडर, वीटभट्टी कामगार, सुतारकाम, सेंटरिंग, खोदकाम, वीज जोडणी, वायरमन, आभासी छत बसविणारा, फिटर, मदतनीस, अंतर्गत सजावट करणारा, हेवी इंजी कन्स्ट, संगमरवर व कायद्याची कामं करणारे, गवंडी, बांधकामाच्या ठिकाणी मिक्सर किंवा रोलर चालवणारा, मिक्सर किंवा यंत्रचालक, मोझेक कामगार, पॉलिशिंग कामगार, नगरपालिकेचे गटार काम करणारे, रंगकाम किंवा वॉर्निश करणारा, गटारकाम किंवा नळजोडणीचं काम करणारा, खाणकामगार, स्पॅरीमॅन किंवा मिक्सर रोड सर्फिंग, दगड कापणे, फोडणे व दगडांचा बारीक चुरा करणे, थॅचर किंवा लोहार किंवा सेवर किंवा कॉलकर, बांधकामाच्या ठिकाणावरील सुरक्षा रक्षक, वेल्डर, सेल सिंकर, वुडन किंवा स्टोन पॅकर, समुद्राच्या धूप प्रतिबंधक बंधाऱ्याचं काम करणारे, चुनाभट्टीचं काम करणारे अशा 21 प्रकारच्या इमारत व इतर बांधकाम करणाऱ्या कामगारांनी शासनाच्या 18/8/2017 अधिसूचनेनुसार आपले नोंद करता येते. महाड विधानसभा क्षेत्रातील या सर्व नोंदणीसाठी युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विलास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना पुढे सरसावली असून नोंदणीचा संपूर्ण खर्च युवा सेनेमार्फत केला जात आहे. काल दिनांक 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचं औचित्य साधत राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाडमधील पिंपळदरी येथील भव्यदिव्य अशा विनायक मंगल कार्यालयात पिंपळदरी इथं वरंध जिल्हा परिषद गटामार्फत इमारत बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी संच आणि मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते 150 इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप करण्यात आले. समवेत मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. तर या शिबिरामध्ये जवळपास 900पेक्षा जास्त नवीन नोंदी देखील करण्यात आल्या आहेत.
यावेळी बोलत असताना नामदार गोगावले यांनी सांगितलंय की माझ्या मतदारसंघातील गोरगरीब बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ मिळावा. बांधकामाच्या ठिकाणी कामगाराचा अपघात झाल्यास किंवा ते आजारी पडल्यास किंवा इतर आपत्ती असल्यास त्यांना काहीही संरक्षण मिळत नव्हते. बांधकाम क्षेत्रात अपघात होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. अनेक कामगार हे उंचीवर काम करतात, त्यामुळे उंचीवरून पडणे, अंगावर अवजड साहित्य कोसळणे, विजेचा धक्का लागणे किंवा मशीनमुळे दुखापत होणे अशा धोक्यांना सामोरे जातात. त्यामुळे अशा परिस्थितीत त्यांना वैद्यकीय मदत आणि विमा संरक्षणाची गरज होती. बहुतांश बांधकाम कामगारांना पेन्शन, भविष्य निर्वाह निधी, PF आणि विमा, गृहनिर्माण किंवा आरोग्य सेवा मिळत नव्हत्या. एखाद्या कारणामुळे काम थांबल्यास किंवा काम संपल्यास त्यांच्याकडे उत्पन्नाचा दुसरा कोणताच स्रोत नव्हता. तसेच महिला कामगार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आर्थिक मदतीची आवश्यकता होती. बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या कल्याणासाठी महाराष्ट्र शासनामार्फत सुरू केलेली एक कल्याणकारी योजना आहे. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना सामाजिक सुरक्षा, आर्थिक मदत आणि जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी सुविधा पुरवणे असून यामध्ये आरोग्य विमा, शिक्षणासाठी शिष्यवृत्ती सहाय्य आणि अपघात विमा यांसारख्या लाभांचा समावेश केला आहे. ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांना आधार देण्यासाठी आहे. त्यामुळे माझ्या मतदारसंघात 10,000 कामगारांना या योजनेचा लाभ मिळवून देण्याचा मानस असल्याचं नामदार गोगावले यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमासाठी युवा सेनेनं देखील मोठी भरीव कामगिरी केली आहे. या भव्यदिव्य कार्यक्रमासाठी राज्याचे रोजगार हमी योजना, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले, वरंध जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख सपनाताई मालुसुरे, योजनादूत इंद्रनील पाटील, चंद्रशेखर दवंडे, मयूर जाधव, युवा सेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे, बिरवाडी जिल्हा माजी परिषद सदस्य संजय कचरे, युवा सेना महाड तालुका संघटक शेखर राखाडे, शिवसेना संपर्क प्रमुख वरंध विभाग लक्ष्मण भोसले, विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत, उपविभाग प्रमुख राजेंद्र देशमुख, महिला आघाडी उपतालुका प्रमुख नूतनताई मोरे इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी, त्याचप्रमाणे शासकीय कर्मचारी आणि आरोग्य कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना मंत्री महोदय स्वीय सहाय्यक मनोज जाधव यांनी केले.
1 मे महाराष्ट्र दिन आणि महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन असा हा कार्यक्रम आणि त्या अनुषंगाने इमारत व इतर बांधकाम मजूर यांना धरलं जातं, त्या कामगारांना गृहोपयोगी साहित्य वाटप आज या दिवशी आपण करतोय. म्हणजे या पहिल्या टप्प्यामध्ये वरण विभागामध्ये म्हणजे पूर्ण मतदारसंघात 200 लोकांना आपण देतोय, परंतु एकूण आपल्या मतदारसंघामध्ये यावर्षी 10,000 लोकांना आपण हे साहित्य वाटप करणार आहोत आपल्या 10 जिल्हा परिषद मतदारसंघातले. तर मंडळी, हा पहिलाच उपक्रम आहे. यामध्ये स्टीलची टाकी.
स्टीलचे डबे आहेत, टोप आहे, थाळी आहे, ताट आहेत, जेवणाचे ग्लास आहेत, वाट्या आहेत, चमचा, कुकर आहे. त्यानंतर एकूण किती? 30 साहित्य आहे. एकूण 30 साहित्य आहेत तुम्हाला घरगुती उपयोगाचे. ठीक आहे, आता तुमच्या प्रत्येकाकडे ते साहित्य असणार आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे, परंतु सुरक्षा किट पण आहे तुम्हाला, पेट्या बिट्या सगळंच आहे. तर मंडळी, ही एक आमची या महायुतीच्या सरकारची तुम्हाला भेट आहे. जे तुम्ही आम्हाला 4 वेळेला निवडून दिलं त्याबद्दल तुम्हाला ही छोटी भेट आहे. तुमच्या अनंत उपकार आहेत, ते आम्ही कशाने विसरू शकत नाही आहे, परंतु आम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला सहकार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करूया. आज आमच्या डॉक्टरांचाही पथक आलेलं आहे की तेही तुम्हाला त्या तपासण्या करतील.